पाच वर्षासाठी अजित पवारांना मुख्यमंत्री करणार. अरे स्वागत करायला राष्ट्रवादी महिला काँग्रेस आणि मी स्वतः पहिला हार दादाला घालायला जाऊ का नाही जाणार? भाऊ पहिला माझा आहे, नंतर त्यांचा हक्क आहे, पहिला हक्क माझा आहे, तर हार तर मीच पहिला घालणार.
साहेब, काल सुप्रियाताई बोलल्या की दादा जर पाच वर्ष मुख्यमंत्री झाले तर त्यांना पहिला हार घालणारे मी असेल, कारण बहीण म्हणून माझ्यावर त्यांचा जास्त, माझा हक्क जास्त आहे त्यांच्यावर.
ठीक आहे ना, आता असं आहे की हे स्वप्न आहे, हे काही घडणारी गोष्ट नाही.
पवारसाहेब ते म्हणतात, सुप्रियाताई म्हणतात की तो माझा भाऊ आहे, ते मुख्यमंत्री झाला तर पहिला हार मी घालेन. तर आम्ही पण आजच्या मीटिंगमध्ये सांगितलं की बाबा सुप्रियाताईंना जी इच्छा जी आहे अजितदादांना मुख्यमंत्री पाहून पहिला हार घालण्याची, ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आता आपल्या सगळ्यांची आहे आणि आपण ती पार पाडूया हे म्हणतोय आम्ही. निदान त्याच्यासाठी तरी आम्हाला आता काम करावंच लागेल अधिक.